जर तुमचा जन्म बावीस डिसेंबर ते एकोणीस जानेवारी दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी मकर आहे आणि चंद्र राशी अनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे भो, जा, जी, खी, खू, खे, खो, ग आणि गी असतील तर तुमची राशी मकर आहे. वेब दुनियावरील दोन हजार पंचवीस मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशील आपण जाणून घेऊया. तुमच्या राशीवर शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपेल. आता तुमचे चांगले दिवस सुरू होत आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला गुरु पाचव्या भावात आणि चौदा मे रोजी सहाव्या भावात प्रवेश करेल. मे महिन्यापर्यंत शिक्षण, मुले, प्रेम जीवन आणि नोकरीची परिस्थिती चांगली राहील. नंतर आरोग्य आणि व्यवसायाकडे लक्ष द्यावे लागेल. विरोधक सक्रिय होतील. जेव्हा शनी मार्चमध्ये तिसऱ्या भावात आणि राहू मे मध्ये दुसऱ्या भावात प्रवेश करेल तेव्हा कौटुंबिक जीवन चांगले राहील. तुमचा भाग्यवान दिवस शनिवार आहे. शुभ रंग काळा आणि निळा आहे. सोबतच ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. तर सर्वात आधी बोलूया की दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय. तर चौदा मे पर्यंत पाचव्या घरात गुरु नोकरीत खूप प्रगती देईल. नंतर गुरु बदलल्यामुळे नोकरीत सकारात्मक बदल होऊ शकतात. तथापि मे नंतर अधिक मेहनत करण्याचा सल्ला दिला जाईल. जर तुम्ही व्यापारी असाल तर सावध राहा, कारण मार्च पर्यंत गुरु तुम्हाला व्यवसायात खूप साथ देईल, परंतु मार्च मध्ये शनी बदलत असल्यामुळे तुम्हाला व्यवसाय संघर्षाला सामोरं जावं लागू शकतं. राहूमुळे अडथळे येऊ शकतात. शनीचे उपाय करून सर्व प्रकारचा नशा आणि खोटे बोलण्यापासून दूर राहणे चांगले होईल. आता बघूया की दोन हजार पंचवीस मध्ये राशीच्या लोकांचे शिक्षण कसे आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये गुरुग्रहाच्या पाचव्या भावात प्रवेश केल्याने शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या मुलांना फायदा होईल. स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांनाही चौदावी पर्यंत अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि त्यांनी कठोर परिश्रम केल्यास पाचवी नंतर नक्कीच सहावा गुरु चांगला निकाल देऊ शकतो. एकंदरीत हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी खूप शुभ असणार आहे, पण यश तुमच्या अगदी जवळ उभे आहे. त्यामुळे नियमित अभ्यास करा. शनीपासून बचाव करण्यासाठी कडुलिंबाचे दात घासून व्यवस्थित स्वच्छ ठेवा. त्याच्यानंतर आपण बघूया वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसं असेल. जर तुम्ही अविवाहित असाल तर चौदा मे पूर्वी लग्नासाठी प्रयत्न तीव्र करा, नंतर कठीण होईल काळ. यासाठी मे महिन्यापर्यंत गुरुचे उपाय करावे राहावे. तसंच जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर बृहस्पती आणि नंतर शनी आणि राहूचे संक्रमण मे महिन्यापर्यंत तुम्हाला साथ देतील, म्हणजेच की वैवाहिक जीवन खूप आनंदी होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रवास करण्याचा विचार करत असाल तर मे पूर्वी भेट द्या. मार्च नंतर कुटुंबात सुख समृद्धीचे वातावरण राहील. एकंदरीत कौटुंबिक जीवन चांगले जाईल. आता बघूया की दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीच्या लोकांचे लव्ह लाईफ कसे आहे. तर नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मेच्या मध्यपर्यंत तुमचे प्रेम जीवन गगनाला भिडणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही या नात्यात लग्नात रूपांतरण करू शकता. मे नंतर परिस्थिती मात्र बदलणार आहे. शनी आणि गुरु दोन्ही ग्रह तुमच्या अनुकूल नाही, त्यामुळे राहू गैरसमज निर्माण करू शकतो. जर तुम्हाला संपूर्ण वर्ष चांगले बनवायचे असेल तर तुम्ही दोघांनीही श्री राधाकृष्णाच्या मंदिरात जात राहावे, शुक्रवारी व्रत पाळावे आणि खोटे बोलणे किंवा दिशाभूल करणे टाळावे. तुमची इच्छा असेल तर काही काळ रिलेशनशिप मधून ब्रेक देखील घेऊ शकता. ठराविक दिवस आणि वेळी वेळीच भेट आणि एकमेकांना भेट वसू द्या. मोबाईल पासूनही अंतर ठेवा.
आता बघूया की वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीच्या लोकांचे आर्थिक पेलू काय आहे. तर वर्षाच्या सुरुवातीला पाचव्या भावातील गुरु अकराव्या भावात म्हणजेच की लाभ ग्रहात असेल तर आर्थिक स्थिती मजबूत होईल. मे महिन्यापूर्वी तुम्ही गुंतवणुकीतून चांगला नफा मिळवू शकता आणि जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर सोन्यात गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासोबतच तुम्ही शेअर बाजारातही हात आजमावू शकता, कारण मे महिन्यापर्यंत राहूचे संक्रमण शुभ आहे. नंतर तुम्हाला तुमच्या बचतीवर लक्ष केंद्रित करावे लागेल. मे नंतर अनावश्यक खर्च वाढतील. एकंदरीत तुम्ही वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यात भरपूर कमाई करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नंतर बचत करण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता बघूया की मकर राशीच्या लोकांचे आरोग्य. मे महिन्यात जेव्हा गुरु सहाव्या भावात प्रवेश करतो तेव्हा ते तुमचे आरोग्य बिघडू शकते. पोट आणि आम्लपित्त, अपचन, पचन संस्थेशी संबंधित समस्या आणि चरबीशी संबंधित समस्या किंवा कोलेस्ट्रॉल वाढणे यामुळे तुमच्यासाठी समस्या उद्भवू शकतात. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही संतुलित आहाराचा अवलंबन केला पाहिजे आणि थोडा व्यायाम केला पाहिजे तर बरं होईल, अन्यथा तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी तुम्हाला खूप खर्च करावा लागू शकतो. गंभीर आजार टाळण्यासाठी हिवाळ्यात मंदिरातील गरिबांना काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे दोन रंगाचे ब्लँकेट तुम्ही दान करू शकता. कुत्र्याला रोज पोळी खाऊ घाला. आता दोन हजार पंचवीस हे वर्ष मकर राशीसाठी चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय काय आहे? तर आहे दात स्वच्छ ठेवा. शनिवारी कडुलिंबाने दात घासा. शनिवारी शनी मंदिरात जा आणि संध्याकाळी सावली दान करा. रोज कपाळावर केशराचा तिलक लावा. साधू मुनींना दान देत राहा. तुमचा या वर्षीचा भाग्यशाली अंक चार आणि आठ आहे. रत्न आहे नीलम, रंग आहे काळा आणि निळा. भाग्यवान वार शनिवार आणि शुक्रवार आणि भाग्यवान मंत्र जे आहे ते ओम शन शनैश्चराय नमः आणि ओम श्री विष्णवे नमः.